कल्याण नगर महामार्गावर असलेल्या शहाड पुलाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. विशेष म्हणजे या पुलावरील खड्ड्यामुळे नागरिकांना दररोज मनस्ताप सहन करावा लागत आहे. कल्याण शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत पुलाची पाहणी केली. दोन दिवसात पुलावरील खड्डे बुजवले नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा पाटील यांनी अधिकारी यांना दिला आहे. या महामार्ग विभागाच्या अधिकारी सविता सांगळे यांनी सांगितले की शहाड पुलावरील खड्डे येत्या दोन दिवसात भरले जाणार आहेत. तसेच शहाड पुलाच्या दुरुस्तीसाठी दहा कोटीचा निधी मंजूर केला आहे. त्याचे कामही लवकर हाती घेतले जाईल. येत्या सहा महिन्यात पुलाचे रूप पालटणार आहे.
तेच आहे. कालपासून मी पी डब्ल्यू डी विभाग, महापालिका विभाग आणि अ, नॅशनल हायवे विभाग या तिघांशी सातत्याने बोलून अ, ह्या कल्याण शहरामध्ये जे काही अ, खड्ड्यांची समस्या निर्माण झालेली आहे, जे वारंवार खड्डे बुजवण्याचं आश्वासन आम्हाला दिलं जात आहे, करतायत म्हणून सांगितलं जात आहे, परंतु ते खड्डे पुन्हा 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 ते खड्डे खड्डे पडतायत. याच्याने नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत. आणि एक शिवसेनेचा शहर प्रमुख म्हणून या ठिकाणी मी आज नॅशनल हायवेचे नाग मॅडम ज्या सुप्रिटेंडंट इंजिनियर आहेत त्यांच्याशी संपर्क साधला की हे कारणं आता देणं बंद करा, याच्यामध्ये काहीतरी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून लोकांना दोन दिवसामध्ये या ठिकाणी आम्हाला एक रस्ता चांगला झाला पाहिजे. तसंच अनिता परदेशी मॅडम के डी एम सीच्या सिटी इंजिनियर आहेत, त्यांना सुद्धा आता मी ते सांगितलंय. आणि पी डब्ल्यू डीचे पण जे इंजिनियर आहेत नितीन अं, पाटील साहेब आणि अं, सम, अं, सम समिधा मॅडम म्हणून आहेत, त्यांना सुद्धा मी फोन केलेला आहे. ट्रॅफिकच्या लोकांना सांगितलंय की या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून पुन्हा नागरिकांच्या तक्रारी आल्या नाही पाहिजेत, अन्यथा आम्हाला शिवसेना स्टाईलने वागावं लागेल.
Bureau report Kalyan, A B P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.